नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाला पोषक असं वातावरण तयार झालेले आहे. काल राज्यातील कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि नाशिक या पाच जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला होता. सर्वदूर हा पाऊस त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आज राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर पाऊस दिसेल, मात्र जास्त पाऊस जे या आठ जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आठ जिल्हे कोणते सर्वात अगोदर आपण बघून घेऊया. यामध्ये पुणे, सातारा, लातूर, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर अशा आठ जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्वाधिक पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मुसळधार पाऊस, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं ठाणे आहे, मुंबई, पालघर, नाशिक, धुळे आहे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला दुपारनंतर पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जास्त पाऊस पुणे, सातारा, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि नागपूर या आठ जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर हा पाऊस असेल. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.